तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आर मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडचा फायनल कट ऑफ पाहणार आहोत. हा कट ऑफ कितीवर लागलेला आहे हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता ही निवड यादी मित्रांनो आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. यापैकी मित्रांनो पहिली कास्ट आहे SC. SCचा मित्रांनो जो कट ऑफ लागलेला आहे तो 171 मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर आहे ST. SCचा पाहू शकता तुम्ही 171 लागलेला आहे. STचा जो कट ऑफ लागलेला आहे तो फक्त 165 मार्कावर लागलेला आहे, 165. त्याच्यानंतर VJAचा मित्रांनो 178, थोडा हाय गेलेला आहे, 178 मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी कास्ट आहे NTB. NTBचा मित्रांनो 171 मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर आहे NTC. NTCचा मित्रांनो इथं सगळ्यात जास्त हाय गेलेला आहे, 181 मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर NTD. NTDचा तुम्ही पाहू शकता इथं 181 मार्कवर लागलेला आहे हा पण. SBCचा तुम्ही पाहू शकता इथे SBCचा जो कट ऑफ लागलेला आहे तो 175 मार्कवर लागलेला आहे. त्याच्यानंतर आहे OBC. OBCला 44 जागा होत्या, तर 178 मार्कवर हा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर ECBCचा मित्रांनो एकूण 23 जागा होत्या, तर त्याचा कट ऑफ लागलेला आहे 177 मार्कवर. आणि शेवटची कास्ट आहे EWS. EWSचा मित्रांनो जो कट ऑफ लागलेला आहे तो 167 मार्कवर लागलेला आहे. आणि ओपनला 63 जागा होत्या, तर ओपनचा कट ऑफ मित्रांनो 181 मार्कवर गेलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.